स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. नुकतीच जळगावात भाजपाच्या कार्यकर्त्यांची एक कार्यशाळा पार पडली, ज्यामध्ये जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की या निवडणुका जिंकण्यासाठी पक्ष कोणतीही जोखीम घेणार नाही आणि गटबाजीला अजिबात थारा दिला जाणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आयोजित या कार्यशाळेत महाजन यांनी कार्यकर्त्यांना एकजुटीने काम करण्याचा आणि नव्या तरुणांना पक्षाशी जोडण्याचा मंत्र दिला. पण त्यांचा हा गटबाजी विरोधी इशारा नेमका कोणाला होता आणि जळगावात भाजपाचं वर्चस्व कायम राहणार आहे का? यामागे राजकीय रणनीती नेमकी काय आहे हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. जळगाव जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भारतीय जनता पक्षाने कंबर कसली आहे. या निवडणुका जिंकण्यासाठी पक्षाने ठोस रणनीती आखली आहे. नुकत्याच झालेल्या कार्यशाळेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना दिल्यात. ते म्हणाले, आम्ही या निवडणुका स्वबळावर आणि महायुतीच्या माध्यमातून शंभर टक्के जिंकू. यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने आणि ज्येष्ठ नेत्यांनी मेहनत घ्यावी. नव्या तरुणांना पक्षात सामावून घ्यावं आणि त्यांना संधी द्यावी. महाजन यांनी यावेळी गटबाजीवर कडक शब्दात ताशेरे ओढलेत. ते म्हणाले की पक्षात कोणत्याही प्रकारची गटबाजी खपवून घेतली जाणार नाही. उमेदवारी निवडीपासून ते प्रचारापर्यंत सगळं एकजुटीने व्हायला हवं. जर कोणी गटबाजी केली तर त्याला योग्य ती जागा दाखवली जाईल. या इशाऱ्यामागे जळगाव जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती आहे. जळगावात भाजपामध्ये नेत्यांची संख्या आणि इच्छुकांची रांग मोठी आहे. त्यामुळे उमेदवारी देताना पक्षाला सावधगिरी बाळगावी लागणार आहे. या पार्श्वभूमीवर महाजन यांचा हा इशारा पक्षातील अंतर्गत गटबाज नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना उद्देशून असल्याची चर्चा आहे. जळगाव जिल्ह्यातील बहुतांश नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर भाजपाचं वर्चस्व आहे. जळगाव महापालिकेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाची सत्ता होती. हा अपवाद वगळता इतर ठिकाणी भाजपाचाच दबदबा आहे. राज्यात महायुतीचं सरकार असल्याने हे वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी गिरीश महाजन यांनी विडा उचललाय. कार्यशाळेत आमदार सुरेश भोळे, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, अजय भोळे, नंदकिशोर महाजन, उज्ज्वला बेंडाळे, ज्ञानेश्वर पाटील, डॉक्टर केतकी पाटील यांसारख्या नेत्यांनी स्थानिक राजकीय परिस्थितीवर चर्चा केली आणि निवडणूक जिंकण्यासाठी रणनीती आखली.
महाजन यांनी कार्यकर्त्यांना सातत्याने सक्रिय राहण्याचं आवाहन केले. पक्षाचा विस्तार करण्यासाठी नव्या लोकांना जोडण्याचं काम प्रत्येकाने करावं असं त्यांनी सांगितले. विशेषतः तरुणांना पक्षात सामावून घेण्यावर त्यांनी भर दिलाय. येत्या निवडणुकांमध्ये तरुणांना संधी देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. पण त्याचवेळी त्यांनी पक्षातील एकजुटीवर आणि शिस्तीवर भर दिला. गटबाजीमुळे पक्षाला मागील निवडणुकांमध्ये काही ठिकाणी फटका बसला होता. त्यामुळे यावेळी पक्ष कोणतीही जोखीम घेणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. जळगावात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपाची रणनीती आणि गिरीश महाजन यांचा गटबाजी विरोधी इशारा यामुळे राजकीय वातावरण तापले. या निवडणुका भाजपा आणि महायुतीसाठी का महत्त्वाच्या आहेत आणि त्यांचा इशारा नेमका कोणाला होता? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.